हॅलो फ्रेंड्स, मी सारिका आणि आपलं चॅनल रसोई मराठीमध्ये सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि बरीच लोकं फिरण्यासाठी बाहेर जातात. त्याचप्रमाणे काल रात्री प्लॅनिंग झालं आमचंही, कारण मुलीची दहावीची ह्यावेळेस दहावीला असल्यामुळे ट्युशन चालू होणार होते सुट्टीत लवकर, त्याच्यासाठी एक दिवसाचं प्लॅनिंग केलं आणि एक दिवसाचा ट्रॅव्हलिंग व्लॉग म्हणून हा व्लॉग तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 5. त्याप्रमाणे आम्ही 5 वाजता सगळी तयारी केली आणि हा आमचा शेवटचा फायनल लुक आहे. मुलगा आणि मुलगी थोडेसे सकाळी उठताना सुट्टी आहे झोपू दे वगैरे नाटक चालू होतं, पण तरीही आज शेवटी ठरवलं आणि निघालो फिरण्यासाठी. तर हा एक दिवसाचा आपल्या बजेटमध्ये असणारा आणि आपल्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीला परवडण्यासारखं हे ठिकाण आहे. इथे तुम्हाला एक्स्ट्राचा काही खर्च नाही आहे आणि एकदम कमी खर्चामध्ये इथे फिरण्यासारखं बरंच काही आहे. लहान मुलांना तर एन्जॉयमेंट खूपच आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडणारं ठिकाण आहे. तर अशा ठिकाणी आज आपण जाणार आहे. त्याप्रमाणे सायन भायखळा करत करत आम्ही निघालो आणि पोचलो. तो 1-1.5 तास आम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये गेला, पण हे फिरण्यासारखं ठिकाण आणि खूपच आतमध्ये गेल्यानंतर एवढं प्रसन्न आणि सुंदर वाटतं आणि एन्जॉयमेंट तर अति म्हणजे खूपच प्रमाणात आहे. इथे आतमध्ये गेल्यानंतर निसर्ग आणि जे तुम्हाला बाहेर असं सहसा बघायलाही मिळणार नाही अशा पद्धतीचं एवढं सुंदर आणि नेहमी नवनवीन काही ना काही इथे बघण्यासारखं असतं आणि दरवेळेस काहीतरी वेगळं नवीन असं बनलेलंच असतं. तर फिरण्यासाठी खूपच सुंदर ठिकाण आहे. तर ह्या 2024च्या सुट्टीमध्ये एकदा तरी तुम्ही इथे नक्कीच भेट द्या. हा आणि जर कोणाला जायला जमत नसेल त्यांच्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला घरूनच इथे पूर्ण निसर्गाचं दर्शन होणार आहे. त्याच पद्धतीने लहान मुलांना पूर्ण फिरण्याची मजा हे व्हिडिओमधूनच बघता येणार आहे. तर जे लांब राहतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण तुम्ही घरी बसून हे याचा आनंद घेऊ शकता. लास्ट व्हिडिओच्या लास्टला एंडिंगनंतर तो खूपच मजा येणार आहे, कारण तो सगळ्यांना आवडणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आपले व्हिडिओ आवडत असतील आणि व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर आहे, नक्की तुम्हाला आवडेल.